करदर्शनम. व्यक्तीच्या तळहात आणि 10 बोटामध्ये विविध देवता वास करतात. हे देव दिवसभर व्यक्तीला मदत करतात. या हातांनी दैनंदिन व्यवहार केले जातात. सकाळी उठल्यावर पहिले करदर्शनम करा. करदर्शनम करताना दोन्ही हातांची अंजुली करून त्यात मन एकाग्र करून पुढील श्लोक म्हणा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. अर्थ, जर आपल्याकडे ज्ञान म्हणजेच श्री सरस्वती देवी आणि धन म्हणजेच लक्ष्मी माता असेल तर आपण सत्कर्म करू शकतो. लक्ष्मी हातांच्या अग्रभागी, श्री सरस्वती मध्यभागी आणि गोविंद हातांच्या मुळामध्ये वास करतात. त्यामुळे सकाळी उठल्यावर आधी हात पहा. भूमिवंदन. भूमी म्हणजे पृथ्वी किंवा भूमाता. तुम्ही जमिनीवर चालता. जमिनीमुळे माणसाला धान्य, हिरव्या भाज्या, फळे, पाणी अशा अनेक गोष्टी मिळतात. धान्य पेरण्यासाठी आणि पाण्यासाठी विहिरी करण्यासाठी जमीन खोदली जाते. त्यावेळी होणारे सर्व आघात भूमीने सहन केले. ती लहान मोठ्या सर्वांचे ओझे सांभाळते. त्यामुळे सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी खालील श्लोकांचे पठण करा. समुद्र वसने देवी पर्वतोस्तनमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. अर्थ, समुद्राचे वस्त्र परिधान करणारी, पर्वतासारखी स्तने असलेली आणि भगवान श्री विष्णूंची पत्नी असलेल्या भूमिदेवी, मी तुला नमस्कार करतो. माझ्या चरणांचा तुला स्पर्श होईल यासाठी मला माफ कर. जय श्री स्वामी समर्थ.